युवांनी आज जो फ्रीमध्ये मोफत हा मूवीचं आयोजन केलं त्याबद्दल.
भारतीय स्वतंत्रतेला 75 वर्ष झाले आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सबंध जे कार्यकारी मंडळ होतं, ज्याने संविधान बनवलं, त्यांचं असं स्वप्न होतं की या देशातली धार्मिक आणि जातीवादाची जी भिंत आहे ती कोसळून पडावी. परंतु 75 वर्षानंतर देखील ती कोसळून पडलेली नाही हे आपल्या पिक्चरच्या माध्यमातून दिसतं. आणि समाजात एकंदरीत जर पाहिलं तर दलित वर्सेस सवर्ण, हिंदू वर्सेस मुसलमान असं हे देशातलं राजकारण समाजकारण एवढ्या वाईट दिशेने चाललेलं आहे. आपण सगळे एक आहोत, आपली सर्वांची रक्ताची नाती, एकमेकांच्या मदतीला धावून भेटून आपण सर्वजण येत असतो. देशावर आघात झाला तर कोण हिंदू, कोण मुसलमान, कोण मागासवर्गीय, कोण ब्राह्मण असा भेदभाव करत नाही. देशाच्या रक्षणासाठी सर्व आपण त्या ठिकाणी जातो. मग असा हा समाजातला तेढ कसा कमी करायचा, त्याच्यासाठी आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस, निखिल असेल, ओम असेल, या सर्व तरुण पोरांनी एक नवीन उपक्रम केला की लोकांना वस्तुस्थितीची जाण करून देणे, त्यांना पिक्चरच्या माध्यमातून त्यांचं एक मनोवृत्तीचं परिवर्तन करणे. आणि योगायोगाने जो हा ॲक्टर आहे हा देखील कल्याणचाच आहे आणि कल्याणचा पोरगा राज मिसाळ याचं नाव असून त्यांनी चांगलं काम केलं, त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. आणि खऱ्या अर्थाने चित्रपटसृष्टीमध्ये कल्याणचं नाव आता या सुरू झालेले बिर्ला कॉलेजचाच मुलगा आहे, म्हणजे आमचा ॲल्युमिनायचा आहे तिकडे बिर्ला कॉलेजचा. आणि मी शुभेच्छा देतो, कारण समाजातलं जे चित्रपट काय आहे, चित्रपट म्हणजे समाजाचं दर्पण आहे. जे समाजात घडतं ते चित्रपटमध्ये आपण पाहतो आणि हळूहळू लोकांच्या मनाचं परिवर्तन होईल एवढीच अपेक्षा करतो. या पिक्चरच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव असा एक संदेश आपल्याला दिला पाहिजे. जातीच्या भिंती तोडा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसनी तो प्रयत्न केलेला आहे. ओम असेल, निखिल असेल, बाकी त्याचे सहकारी असेल, या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
मी एवढंच सांगतो की पहिली गोष्ट, हा ऊत सिनेमा आपला कल्याणमधला रहिवासी आहे आणि कल्याणमधला राहणारा व्यक्ती आहे, बिर्ला कॉलेजमधला स्टुडंट आहे. आणि पहिली गोष्ट, समाजामध्ये हे राजकारण चालतं की हा ह्या ह्याच्यातला आहे, तो त्या धर्माचा, तो त्या धर्माचा आहे. ती गोष्ट पहिली धर्माचा गोष्ट साईडला ठेवून आपण जे सर्व सामान्य नागरिक आहोत सगळे मिळून त्या गोष्टीसाठी पुढे यावे, एवढंच मी लोकांना सांगेल.
अभिमान ठेवायचा नसता. आणि हे निखिल कदम साहेबांनी हा पिक्चर दाखवून सगळ्यांना हे कळवणार आहे की जातीवाद काही कामाचा नाही. सगळ्यांनी एकत्र येऊन जे चांगले काम करतात त्यांना पुढारी देऊन आपण त्यांचा बहुमत राखावा, अशी ही प्रार्थना सगळ्या पब्लिकांना मी विनंती करतो. धन्यवाद निखिल साहेब, तुमचा खूप खूप आभार.
युवा लोकांनीच आपल्याला सर्वांना उपलब्ध करून दिला, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार.